राम राम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकामधून गुरूंचं महात्म्य किती आहे आणि गुरु त्यामुळे किती अत्यावश्यक आहेत हे प्रत्येकालाच ठाऊक आहे. परंतु आपल्या अवतीभोवती एवढे वेगवेगळे गुरु आहेत, प्रत्येकजण वेगवेगळे उपदेश करत आहेत, वेगवेगळी शिकवण देत आहेत. नेमकं कोणाचं ऐकावं आणि काय करावं, गुरु कोणाला बनवावं याबाबत साधारणपणे प्रत्येकाच्या मनात संभ्रम निर्माण होतो. परंतु या संभ्रमात न राहता त्वरित सामूहिक रामनाम उपासना आपण सर्वजण आपापल्या घरात आरंभ करा. रामनामाच्या चमत्कारातून अगदी योग्य प्रकारे योग्य क्षणी आणि योग्य गुरूंची भेट होईल आणि आयुष्याचा उद्धार होईल.